नमस्कार मित्रांनो, आज होतं उज्जैन फॅन्स क्लब आयोजित श्री गणेश केसरीचं मैदान मोरगावला, मोरगाव फाटीव जोगवडील. त्याच्यामुळं सकाळ सकाळ आपण सरकारला तयार केला, आंघोळ बिंघोळ घालून रेडी केला गरम पाण्याने. अनिकेत आणि निखिल चव्हाण आज बैल न्यायला आपल्या गोट्यावर आले, ते त्यांना बैल भरून दिला आणि बैल भरून दिल्याच्यानंतर त्यांना त्यांच्यासोबत मी पण गेलो. रस्त्याच्या कडेने आम्ही ट्रॅव्हल्स म्हणजे उज्जैन केसरीच्या जोगवडीची जी फाटी आहे ती आपल्या सावकारची सगळ्यात आवडीची फाटी. पहिली सुरुवात आपल्या सावकारची जोगवडी फाटीवर झाली ती. तिथून मग आम्ही डिझेल वगैरे टाकून कुसेगाव मार्गे आम्ही सुप्याला, कुसेगावातनं सुप्या मार्गी जोगवडी फाटीवर जायला निघालो. तिथं जाताना महादेवाचं मंदिर आणि पावसाळा असल्यामुळं आजूबाजूचा व्ह्यू इतका सुंदर झाला होता घाटातला की झाडं सगळी हिरवीगार झाडी झाली ती पूर्णपणे, म्हणजे सगळं असा डोंगराला हिरवीगार अशी शालू घातल्यागत व्ह्यू झाला होता पूर्ण. आणि तिथून आम्ही मग मोरगाव गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही जोगवडी फाटीवर पोचलो. आपला सावकारला खाली उतरून घेतला. सावकार आज पूर्णपणे इतका फ्रेश होता. आपल्याकडे आल्यापासून एवढा बैल मी फ्रेश पाहिलाच नाही की एवढा ॲक्टिव्ह बैल दिसत होता आज. कारण सावकारला तर तुम्हाला माहिती आहे, एक 10-15 मिनिटांनी आपला पुरंदर केसरी लाडका सुंदर पण तिथं झाला. पण सुंदरचं तुम्हाला एक वैशिष्ट्य माहिती आहे, खाली घेतला की धप्पा दबू करण्याचं काम चालू, खड्डा तो आणि डारकी, एवढं त्याचं वैशिष्ट्य आहे. मग अनिकेत बोलला की आपण मैदान पाहायला जाऊ. मैदान पाहायला जाताना एक असा बैल पाहिला की जी शिळी शिळी ज्या पद्धतीने मालकाच्या पाठीमागे जाईल तसा चालला होता. तिथून मैदानाच्या ग्राउंडवर आम्ही पोचलो. आज ज्या जोगवडीच्या फाट्या अतिशय उत्तम बनवल्या होत्या. त्या नाश्त्यासाठी थांबलो हॉटेल त्रिलोकी. तिथं आपण दालच्या भात खाल्ला. आणि कितनी मी अजून दोन मित्र होते. दालच्या भात मस्त होता. आणि आपल्यासोबत निखिल चव्हाण आणि त्यांची पण टीम होती, त्यामुळे त्यांना आपण पार भजे घेऊन जात असताना आपल्याला सुप्रसिद्ध जॉकी बंटी ड्रायव्हर यवतकर यांची पण भेट झाली. पुढे आपल्याला लगेच करंजे पुलचा पुसेगाव हिंदकेसरी दगड्यांचा सुंदर पण भेटला. काय त्याचे चालन रुबाब. आपण शंभूचा 10 नंबर गट असल्यामुळे आपण 1 ते 10 लॉटमध्ये शंभूला खाली घेऊन जायला निघालो. शंभू आज काय खाली जायच्या मनस्थितीत नव्हता, इकडे तिकडे ओढत होता. पुढं जात असताना फाटीवर आपल्याला लगेच आपला सर्वांचा आवडता कॉकटेल उर्फ सुंदर उर्फ कॉकटेल भेटला. आज आम्ही ठरवलं, आमची चर्चा झाली की आज तो एक नंबर करणार. आणि बैलगाडी क्षेत्रातलं सगळ्यात कठीण काम म्हणजे टांगं खाली आणणं, तर आज आमचं काम ते अनिकेत बाबर यांनी केलं. आणि बाबर मग आम्ही गाडी बाकीच्या झुपाई घेतली, तर आपल्याला आपले सगळ्या चाहत्यांचे चतुर्थ हिंदकेसरी भैया ड्रायव्हर हे दिसले. आणि आज आपल्या शंभूचा पायरा मोहिल शेठ धुमाळ सुचगाव यांचा जो लाल्या बैल आहे, त्या लाल्या बैलाबरोबर आज आपल्या शंभूचा पायरा होता. तिथे मुलशेट नव्हते आले, पण मुलशेट यांचे मामा वैभव मामा साळुंके पोचले. आपण ती गाडी वर त्या असताना 10 नंबर गटात होती, त्यामुळे आपण खाली आलो. तर खाली येऊन बघतो तर आपला निंबूचा लुसलुशीत जॉकी ज्याला म्हणलं जातं असा सोन्या गाडी हाणायसाठी टांग्यावर बसला होता. 2 नंबर गाडीत तो गाडी हाणणार होता, पण 2 नंबर गट असा होता की एक गाडी हल्ली की दुसरी, दुसरी हल्ली की तिसरी, असं भरपूर वेळ गेला, पण गाड्या काही लवकर सुटल्या नाही. सोन्याची इतकी ताळमळ चालली होती की मालकाची एक गाडी बसून देण्यासाठी एक ड्रायव्हर काय करू शकतो हे मी आज त्याच्या सोन्या गाडी हाणताना सोन्याकडून पाहिलं. पण सोन्याच गाडी हाणायला आणि त्यानंतर आपण तिथून शंभूला आणि लाल्याला झुपायला घेतला. वैभव मामा साळुंके स्वतः आज लाल्याची गाडी झुपायला घेतली त्यांनी. मग आपण लाल्या आणि शंभूला झोपून घेतलं. लाल्याची न शंभूची गाडी ही 3 नंबर गाडी उतरली, पण आज आमच्या मनासारखा शंभू पळाला. आम्ही तिथंच नंतर शंभूला बाकीच्या मुलांनी गाडी प्रश्न आम्ही मग मैदान पाहायला थांबलो. मैदान पार पाडण्यामागे सर्वात मोठा कुणाचा वाटा असेल तर तो झेंडा पंचाचा. एक झेंडा पंचाला एक गट सोडायला किती कष्ट घ्यायला लागतात हे आज आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. त्यानंतर आम्हाला दैवत गोळेकर सरपंच दिसले, ज्यांनी बैलगाडी क्षेत्रातला सर्वात मोठा बैल सोन्या 50-50 घडवण्याचं काम केलं. बैलगाडी क्षेत्रात झेंडा पंचाचं एवढं महत्त्वाचं कार्य आहे की झेंडा पंचाने प्रामाणिकपणे काम नाही केलं तर हे क्षेत्रच चालणार नाही. असा हा झेंडा पंच आम्ही आज आप्पांना रूपात पाहिला की एक गट सोडण्यासाठी त्यांना साधारणतः 15 ते 20 मिनटं लागत होते, पण आप्पांनी शेवटपर्यंत गट सोडण्याचं काम केलं इतकं प्रामाणिकपणे की भर पावसात आप्पा गट सोडत होते. आणि एक सांगण्याचा उद्देश की आप्पांचं प्रामाणिकपणे काम कितीतरी गाड्या मालकांचं भलं करतं पूर्णपणे, म्हणजे खूप भलं करण्याचं काम आप्पांचं यातून दिसलं आम्हाला. नंतर आम्हाला दिसले आमचे डोरलेवाडीचे जॉकी आपले शुभम ड्रायव्हर. शुभम ड्रायव्हरांनी काय आमच्याकडं पाहिलं नाही, आम्ही आवाज दिला तरी पण. चला, शुभम ड्रायव्हरचं पण आज लक होतं, त्यांच्या पण 2 गाड्या काहीतरी फायनलला आज राहिल्या, त्याबद्दल त्यांचे पण मनपूर्वक आभार. त्यानंतर आम्ही एक वासरू बघितलं, ज्या वासराचं वय 12 महिन्यापेक्षा कमी होतं, तरी पण मालकाने त्याला आज जोट्यात घातलं होतं. असं काही कोणी करू नका, कमीत कमी 1-1.5 वर्षाचं वासरू होऊ द्या की जेणेकरून त्याला पळायचं कळेल.
असं एक वासरू पाहिलं मी, ते तुम्हाला दाखवले. कमीत कमी 1.5 वर्षाचं वासराच्या पुढची वासरं मालकांना पण आव्हान आहे की त्यांनी 1.5 वर्षाच्या पुढची वासरं झोपा, जेणेकरून त्यांना पण कळेना आम्हाला काय करायचे. तुम्ही त्यांच्या खेळाच्या बागडाच्या वयात जर त्यांना झोपलं तर ते पुढं पळणार नाही. आदतमध्ये पळतील, दुशात पळतील, ते आदतमध्ये पळतील पण दुशात आणि तिथून पुढं मग पळणार नाहीत. असा काय हे वासरू अतिशय वासरू सुंदर पडलं, पण त्याचं वय कमी असल्यामुळं त्याला काय रान तुटलं नाही. पण आज फाट्या किंवा जोगवडीकरांनी जे मैदान घेतलं अतिशय उत्कृष्टरित्या मैदान घेतलं. त्यात एक मालकाचा गाडी बसल्यानंतरचा किती आनंद असतो. मालकाचं जे डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं का, ते ऑपरेशन झालं तर डोळ्यांना हवा लागू नये म्हणून तो मालक हेल्मेट घालून आलता, पण स्वतःच्या बैलाची हे पाहायला हेल्मेट घालून आला. नंतर अनिकेत बाबर यांची नवीन खरेदी शिवराजला आपल्याला खाली घेऊन जायचं होतं, तर शिवराजला खाली घेऊन जात असताना त्याला खाली नेला, खाली झुपला त्याला, म्हणजे अजून तर फक्त फेऱ्याच्या उद्देशाने त्याला नेलं, त्यामुळं त्याचा काय पुढचा आपण व्हिडिओ घेतला नाही. नंतर 50 नंबर गटात आपला सर्वांचा लाडका पुरंदर केसरी सुंदरला आम्ही खाली घेऊन गेलो. सुंदर पण आज मस्त मूडमध्ये होता, मूड म्हणजे भरपूर प्रमाणात चांगला मूड होता. आज सुंदरने एक नवीन इतिहास घडला की ज्या वासराला आजपर्यंत कधीच गट नव्हता अशा वासराला सुंदरने गट पास करून दिलं. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या.